नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आहे आपल्या बीज प्रक्रिया सिरीजचा शेवटचा भाग आणि तो म्हणजे चौथा भाग, ज्यात आपण पाहणार आहोत कडधान्य पिकाची बीज प्रक्रिया ही कशी करावी. कडधान्य पिकामध्ये उडीद, मूग, तूर, सोयाबीन, हरभरा इत्यादी पिके येतात. कडधान्य पीक हे कमी दिवसाचे असून जास्तीत जास्त उत्पादन देणारे व उत्पादनात चांगला भाव मिळवून देणारे असे पीक आहे. तर याची आपण थोडी विशेष काळजी घेतल्यास नक्कीच त्याचा परिणाम आपल्या उत्पादन उत्पन्नावर दिसून येतो. कडधान्य पिकावर प्रामुख्याने मर रोग, मुळकूच, खोडकूच इत्यादी रोग येतात. त्यासाठी ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम, कार्बेडेन्झिम सदतीस पॉईंट पाच डब्ल्यू एस, थायरम सदतीस पॉईंट पाच डब्ल्यू एस असे दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यात बीज प्रक्रिया करावी. तसेच नत्र व स्फुरद स्थिरीकरणासाठी रायझोबियम अडीचशे ग्रॅम अधिक स्फुरद करणारे जीवाणू पी एस बी अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी.
जैविक
बीज प्रक्रिया ही प्रामुख्याने हवेतील तसेच जे खतातून आपण नायट्रोजन फॉस्फेट देतो ते पिकास चांगल्या प्रकारे उपलब्ध होण्यास मदत करतात. म्हणून जैविक बीज प्रक्रिया करत असताना ती नेहमीच गुळाच्या पाण्यात करावी, त्यामुळे ती जास्त वेळ जीवाणू टिकून राहतात.
गुळाच्या
पाण्यात जैविक बीज प्रक्रिया केल्यामुळे त्याचे परिणाम चांगले दिसून येतात. कडधान्य पिकाच्या मुळावर ह्या रायझोबियमच्या गाठी असतात. या रायझोबियमच्या गाठी हवेतील व जमिनीतील नत्र शोषून देण्याचे काम करत असतात. कडधान्य ही अतिशय लोकप्रिय असून त्यांची आपण अधिक काळजी घेतल्यास त्यातून आपल्याला जास्त फायदा दिसून येणार आहे. त्यामुळे कडधान्याची बीज प्रक्रिया जरूर जरूर करावी.
आज होता आपला.
बीज प्रक्रिया या मालिकेतील शेवटचा भाग कडधान्याची बीज प्रक्रिया. निश्चितच मालिका आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा. बीज प्रक्रिया या मालिकेमध्ये आपण ज्वारी, मका तसेच सोयाबीन व कडधान्य या पिकांची बीज प्रक्रिया कशी करावी याविषयी माहिती. व्हिडिओ पाहिले असतील तर नक्कीच चांगली गोष्ट आहे आणि नाही पाहिले असतील तर नक्कीच लिंक ही डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही त्यावर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.